उद्याच्या परिषदेत अपेक्षा आहे. या बैठकीच्या पार्श्वभूमीवर भारत अरब यांच्यातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची चौथी बैठक नवी दिल्लीत सुरू आहे. भारत आणि अरब देशांदरम्यान उद्या होणाऱ्या परिषदेसाठी भारतात आलेल्या विविध देशांच्या परराष्ट्रमंत्र्यांची परराष्ट्रमंत्री एस. जयशंकर यांनी आज नवी दिल्लीत भेट घेतली. पॅलेस्टाईनच्या परराष्ट्रमंत्री वार्सेन शाहीन यांची भेट घेऊन त्यांच्याशी गाझा शांतता योजना आणि प्रादेशिक विकासावर चर्चा झाली. दोन्ही देशांमधल्या विकासात्मक सहकार्यावरही यावेळी चर्चा झाली. कॉमोरॉसचे परराष्ट्रमंत्री एम्बे मोहम्मद यांचीही त्यांनी भेट घेतली. आरोग्य, क्रीडा, पायाभूत सुविधा आणि क्षमता बांधणी अशा क्षेत्रात सहकार्याबद्दल यावेळी चर्चा झाली. तर अरब लीगचे महासचिव अहमद अबोल घीत यांचीही जयशंकर यांनी भेट घेतली. आखाती प्रदेशातल्या ताज्या घडामोडींबद्दल यावेळी चर्चा झाली.